नमस्कार मंडळी, आता दुपारचे वाजलेत अडीच. आता माझी सगळी कामं झाली आहेत. आज सुट्टी होती, मग ठरलं की मुलांना आज घेऊन जायचं लालबागचे गणपती पाहायला. म्हणजे आम्ही तर लहानपणापासून पाहत आलो, पण गेले सात आठ वर्ष एवढी गर्दी असते लालबागला, तर आम्ही मुळात गेलोच नाही. तर मुलांना हा एक्सपिरियन्स भेटावा की त्यांनाही कळावं की आपले मुंबईतले गणपती, गणेश उत्सव काय असतो, म्हणून आज आम्ही घेऊन चाललोय त्यांना लालबागचे गणपती पाहायला. तो स्टे ट्यून. आत्ता वाजलेत अडीच. Let see किती वाजता दर्शन होतंय आणि let see. <laughs> आणि आज आहे ना नेमका पाऊस नाहीये, त्यामुळे जर आम्हाला फार बरं वाटतंय.
आता जस्ट म्हटलं की पाऊस नाही आहे आणि नेमका आता थेंब थेंब पडायला लागला. आरव गेला आता छत्री आणायला.
मी इथे वाट बघतोय आरवची. आणि बाबा, तुला जरा शेविंग बिविंग करायचं काय आहे की नाही? हा कसा दिसतोयस?
हँडसम.
हम्म, हँडसम. आर आता हँडसम दिसतो बाबा. कुछ भी.
आता आम्हाला ना पटकन बस मिळाली आणि आम्ही स्टेशनला पोचलो. तर इथे ना ए सीवालं टॉयलेट होतं. माझ्यासाठी हे नवीनच होतं, कारण मी ट्रेनने जात नाही जास्त. दहा रुपये देऊन तुम्ही क्लीन वॉशरूम इथे यूज करू शकता. अगदी ठाणा स्टेशन जवळच आहे. आता हे माझ्यासाठी नवीन होतं म्हणून शेअर केलं. माटुंगा स्टेशनला उतरलो आणि असं इथे ट्रॅडिशनल म्युझिकने गणपतीचं आगमन होत होतं. हा डान्स प्रकार माझ्यासाठी नवीनच होता, पण त्यांच्या काही परंपरा असतील कदाचित. मस्त बैलगाडीवरून गणपती बाप्पाचं आगमन अगदी मस्त वाटलं. आता या मंडळाचं नाव, बाप्पाचं नाव धारावीचा राजा असं लिहिलं होतं. आता हे माटुंगा स्टेशनजवळच बाप्पाचं दर्शन घेतलं, मस्तपैकी ट्रॅडिशनल म्युझिक आणि हा प्रसाद माझा अगदी फेवरेट होता.
आणि आमच्या मुलांना ना कुठे बाहेर नेलं ना की सारखी भूक लागते. मग इथे आम्ही इडली वडा खाल्ला. मस्त असे सॉफ्ट इडली होती. आता या माटुंगा स्टेशनवरून जाताना टिपिकल अशा साऊथ इंडियन भाज्या, फुलांचं असं सुंदर मार्केट, म्हणजे असं मिनी बँगलोर किंवा साऊथ साईड साईडला आपण आल्याचा फील येतो. इथे एवढे सुंदर सुंदर फुलाचे हार आणि गजरे होते ना, इवन आमच्या लग्नात सुद्धा आम्ही इथूनच फुलांचे हार ऑर्डर केले होते. इवन माझ्या डोहाळे जेवणात सुद्धा जो हार, कंबरपट्टा वगैरे लागतो ना, तो सुद्धा आम्ही इथूनच बनवून घेतला होता. खूप सुंदर असं माटुंगा स्टेशनच्या मेमरीज आहेत. आणि इथे एक अजून एक गणपती बाप्पा होते असे ओपनवरती. खूप सुंदर वाटतं असं मोकळं असं दर्शन घ्यायला. बाप्पाचं दर्शन घेतलं आणि चंदनाचा टिळा आणि कुंकू लावलं. खूप छान असं थंडगार वाटलं. आणि थोडं कोपऱ्यावरती आलं की मस्त कॉफीचा असा घमघमाट सुटला होता. आणि मग कॉफी न पिणं म्हणजे शक्यच नाही ते. माटुंगा आणि कॉफी हे झालंच पाहिजे. आमचं पहिलं डेस्टिनेशन होतं जी एस बीचा गणपती. आता या बाप्पासाठी आम्ही दीड तास लाईनीत उभं राहिलो आणि ते सुद्धा मुखदर्शनाच्या. प्रचंड गर्दी होती. पहिला दिवस आहे गणपती बाप्पाचा आणि गर्दी नसेल म्हणून आम्ही आजचा दिवस हे केला, ठरवला. मस्त बाप्पाचं दर्शन घेतलं, हे मुखदर्शन. ॲक्च्युली ना या गणपती बाप्पाच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. आमचं कॉलेज होतं ना, ते खालसा कॉलेज होतं. मग सकाळचे लेक्चर ऑफ करून आम्ही नाश्ता करण्यासाठी या बाप्पाच्या दर्शनाला यायचो, कारण इथे ना मस्तपैकी गुड पोहे हे जो कोणी दर्शनाला येईल ना त्याला देत असत. म्हणजे इथला प्रसाद म्हणजे एक वाटी नारळाची आणि ती वाटी भरून असे गुळ पोहे आणि काळे तीळ. मस्त नाश्ता पोटभर व्हायचा आमचा तेव्हा. आता इथे आम्हाला प्रसाद मिळाला, पण मी बघितलं ना आज पहिलाच दिवस आणि या छतावरती त्या प्रसादाचे पेपर टाकलेत.
थकून गेलो आम्ही आता लाईन लावून मुखदर्शन करून आणि फायनली
हो. काय टाइमपास झाला उलटा, नीट बघायला पण नाही भेटलं.
आता मुलं थोडी चिडली होती कारण त्यांना लाईन लावायची वगैरे सवय नाही आणि गणपती बाप्पा पण थोडाच वेळ असं थोडंसंच दर्शन झालं आणि एवढा वेळ आपण लाईन लावली असे ते म्हणत होते. आता मी इथे लालबाग एरियात आली त्यामुळे मी जास्तच खुश होती. आम्हाला टॅक्सी खूप उशिराने मिळाली आणि बसही फक्त परळपर्यंतच जाते. जर तुम्ही प्लॅन करत असाल तर तुम्ही ट्रेनने वगैरे त्या रूटने या, चालत यावं लागेल कारण रस्ते बंद आहेत. बाप्पा अजूनही येत होते आणि हा आहे आता परळचा राजा. असं छानपैकी आम्ही मग पुढे टॅक्सी जात नव्हती त्यामुळे आम्हाला पायीच जावं लागलं कारण पुढचे सगळे रस्ते बंद आहेत.
आता आम्ही आलो ते गणेश गल्लीचा राजा म्हणजेच मुंबईचा राजा पाहायला. इथे बाप्पाच्या दर्शनासाठी खूप गर्दी आहे. कोणी ओळखीचं असेल तर यावं मुलांना घेऊन, असं माझं मत आहे. आता इथे आमचं बालपण मुंबईमध्ये गेलं दोघांचंही, तर त्याचा फ्रेंड भेटला आणि तो बोलला की खूप वर्षानंतर मी उदयला भेटलो आहे. उदयचा मित्र खूप खुश झाला पूर्ण फॅमिलीला पाहून, दर्शनासाठी घेऊन आलो आहे म्हणून. ॲक्च्युली ना आमच्या ओळखीचे लालबागला खूप जणं आहेत, पण त्यांना पुन्हा ते मंडळात काम करत असतात, दिवस रात्र गर्दी मॅनेज करत असतात आणि मग ओळखीमुळे त्यांना गेटपर्यंत यावं लागतं. मग पुन्हा आत घेऊन जाणार, त्या आतमध्ये जायलासुद्धा अर्धा पाऊण तास, खूप सारी सिक्युरिटी. म्हणून हल्ली ना आम्ही लालबागच्या राजाला येणं फारच टाळतो, कारण आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास आणि पुन्हा त्या त्रासातून बाप्पाचं दर्शन घेणं फार कठीण होऊन जातं. मग त्यामुळे असं वाटतं की ठीक आहे, बाहेरून दर्शनच चांगलं. पण इथे खूप सुंदर दर्शन झालं, मस्त डोकं टेकायला मिळालं पायावरती, खूप मस्त असं समाधान वाटलं. आणि इथे असं छोट्या छोट्या अशा दुकानं होती आणि मुलांची लक्ष बरोबर त्या दुकान आणि इथे जे जायंट व्हील वगैरे आहे तिथे जात होतं, पण आम्हाला वेळ नव्हता. मग राजा तेजू कायचे गणपती अतिशय सुंदर असतात मूर्त्या आणि काहीतरी नेहमी वेगवेगळं असतं, म्हणजे खूप वर्षांपासून त्यांच्या मूर्त्यांमध्ये एक वेगळं वेगळंपण आहे, ते त्यांनी अजूनही टिकवून ठेवलेलं आहे. आज मुलांनी मोठमोठ्या मूर्त्या पाहिल्या गणपती बाप्पांच्या, खूप बरं वाटलं त्यांना. ॲक्च्युली त्यांच्यासाठी हे सगळं वेगळंच होतं की अशी ही लालबागची जत्रा भरते, खूप सारे असे वेगवेगळे रोडवरून जाताना वेगवेगळे आवाज, खूप साऱ्या मोठमोठ्या मूर्त्या बाप्पांच्या आणि पाच पाच मिनिटाच्या अंतरावरती गणेशोत्सव, प्रत्येक मंडळाचे वेगवेगळे गणपती. खूप मजा आली मुलांनासुद्धा, पण त्यांचे त्यांचे खूप टेन थाउजंडच्या वरती पावलं चालले असं मला बोलला, मम्मा आज मी खूप चाललो. पण त्यांच्यासाठी हे छान एक्सपिरियन्स होता. आता आम्ही चाललो होतो लालबागच्या राजाला फक्त गेट पाहायला, कारण मी तुम्हाला मगाशी सांगितलं की तिथे आहेत त्या बिल्डिंग्समध्ये राहणारे खूप लोकं आहेत, ते ओळखतात उदयला, पर्सनली ओळखतात, मला ओळखतात, माझे रिलेटिव्ज राहतात तिथे. पण आम्हाला खरोखर त्यांना सिक्युरिटीतून बाहेर बोलवून आम्हाला बाबा दर्शनासाठी घेऊन जा, म्हणजे आम्ही पूर्वी जायचो, मला आठवतंय. आता हा रस्ता बंद आहे तरी व्ही आय पीसाठी या गाड्या जात होत्या आणि मुल लोकांना डिस्टर्ब करत होत्या. आता हा लालबागच्या राजाचा गेट, इथून आतमध्ये जाण्यासाठी ना अर्धा पाऊण तास जातो फक्त, ग गर्दीतून नाही हं, असंच कोणी आलं रिलेटिव्ज राहायला, कारण तिथे खूप लोकं राहतात आमची. आता आहे ना मला असं पर्सनली वाटायला लागलं की हा एवढा सुंदर गेट बनवला आहे, पण त्याच्याबरोबर बाप्पांचं लाईव्ह असं दर्शन ठेवलं असतं ना, तरीही खूप मनाला समाधान लागलं असतं की इथपर्यंत आलो आणि बाप्पांचं असं दर्शन झालं लाईव्ह. आता हा गेट तर सुंदरच आहे, पण बाप्पांचं लाईव्ह दर्शन असं कुठेतरी डिस्प्ले व्हायला हवं होतं की जाता येता लोकांना ते घेता येईल. आणि हे आमचं खाणं तरी नुसतं चालूच होतं, कारण आम्ही फिरणं कमी आणि खात जास्त असतो. <laughs> तर अशा प्रकारे आम्ही फक्त गेटवरती फोटो काढला. दर्शनाला जायची हिंमत आमची झाली नाही, पण मुलांनी खरंच लालबागची ही टूर एन्जॉय केली. आणि ठाण्यात परतल्यावरती आम्ही तलाव पालीला अशी रोड साईड मस्तपैकी पावभाजी खाल्ली आणि तवा पुलाव खाल्ला आणि मस्तपैकी हे डिनर एन्जॉय केलं आणि घरी परतलो. आणि नशीब आज ट्रॅफिक नव्हतं, त्यामुळे जास्त खुश झाली मी.
आता फायनली आम्ही घरी पोचलोय अराऊंड टेन थर्टीला. चलो तर मग बाय.
बाय. बाय.